सकाळपासून घरात गडबड गोंधळ चालला होता आणि त्याला कारण ही खासच होते. आज शरयूला बघायला मुलगा येणार होता. राधाबाई व गणपतरावला तीन मुले. दोन मुलांनंतर झालेली शरयू सर्वांची लाडकी ताई बनली होती. तीनही भावंडात ती जास्त शिकून सवरून डॉक्टर पास झाली होती. तिचे दोन्ही भाऊ रमेश व सुरेश वडिलांच्या स्पेअर पार्ट्सच्या कंपनीत वडिलांबरोबर व्यवहार बघत होते. कुटुंब तसे समृद्ध होते. मुलांपेक्षा मुलगी हुशार व तिला शिक्षणाची आवड म्हणून त्यांनी तिला खूप शिकवले. मुलगी शरयू ही नाकी डोळी नीटस व रंगरूपानेही छान होती. अभ्यासवृत्तीमुळे शिक्षण एके शिक्षण असा ध्यास घेतला. आपण बरं आपलं काम भलं अशी तिची वृत्ती होती. तिच्या तिच्याकरता स्थळ चालून येत होती, पण वडिलांना गणपतला ती आवडत नव्हती. प्रत्येक बापाला आपल्यापेक्षा जास्त श्रीमंत असलेल्या घरात मुलगी द्यावी असे वाटणे साहजिक होते. म्हणजे साहजिक होते. म्हणच आहे ना, लेक द्यावी श्रीमंताकडे व सून आणावी गरिबाची. आणि त्याच्या मत त्यांच्या मतानुसार आजचं स्थळ पाहिलं तर सुप्रसन्न सुसंपन्न होतं. फोटो एकमेकांना पसंत होते. आता प्रत्यक्ष भेटीत काय ते ठरणार होते. शरयूला शरयूला तयार करायला तिच्या दोन मैत्रिणी आल्या होत्या. त्या दोघीही तिच्यासारख्याच डॉक्टर होत्या, मीना आणि नीता. मीनाने स्वतःचे लग्न जमव जमवले जमवले होते व त्या तिचे लग्न पुढच्या सीझनमध्ये होणार होते. नीताचे घरचे मात्र तिच्यासाठी स्थळ बघत होते. ती स्वभावाने साधी आणि साधारण कुटुंबातली होती. पण मुलीचे लग्न म्हणजे बापाच्या जीवाला घोरच असायचा. शरयूच्या मैत्रिणी तिची केशरचना, मेकअप वगैरे करत होत्या. तिच्या मनात मात्र वेगळेच विचार चालले होते. आज ती शिकून डॉक्टर झाली आहे, पण माझ्या व माझ्या आईत काय फरक आहे? आई जास्त शिकली नव्हती. तिचेही माझ्यासारखेच कांदेपोहे करूनच बाबाशी लग्न ठरले. दोन्ही आजीसुद्धा ह्याच प्रकारे बोहल्यावर चढल्या. आज स्त्री शिक्षित झाली, प्रगती झाली, पण लग्नाच्या बाजारात दावणीलाच बांधली आहे. माझ्या शिक्षणाचा लग्नाच्या बाजारात काहीही उपयोग नाही. हां, प्रेम विवाह असता तर थोडा फरक पडला असता, पण प्रेम करता येत नाही, ते आपसुकच होत असतं. ही माझी तिसरी वेळ आहे. मग दोघींनी दोन्हीही वेळी मुलांच्याकडून मी पसंत होते, पण बाबांना नंतर ते आमच्या तोलामोलाचे वाटले नाही. हुंडा देणे घेणे कायद्याने बरोबर नाही म्हणत तरी ह्या ना त्या स्वरूपाने तो मुलीकडून घेतलाच जातो. मी आता बाबांचे काही ऐकणार नाही. बस झाले दाखवणेपणाचे सोहळे. आजचा मुलगा जर मला आवडला तर मी लग्न करून करीन, नाहीतर माझ्या डॉक्टरी व्यवसायात झोकून देईन. अगं शरयू, बघ किती सुंदर दिसते तू. ती मी ती मुलगा असते मी मुलगा असते तर तुझ्या प्रेमात पडले असते, नीता म्हणाली. खरंच गं, आम्हाला तू एवढी छान वाटली, मग त्या जिजूचं काही खरं नाही, मीना म्हणाली. पुरे गं कौतुक माझे, आता बस झाले तयारी. तेवढ्यात खालून शरयूच्या आईची हाक आली, शरयू, झालं का तुझं, ये खाली.
हो आई, येते गं. एवढी डॉक्टर मुलगी तरी पाहण्याच्या कार्यक्रमात सगळ्यात सगळ्यात सारखीच तिची गत झाली होती. छाती धडधडत होती. आज आईने तिला साडी नेसायला जबरदस्ती केली होती. नीता आणि मीना ही तिच्या बरोबर खाली आल्या. दोघी बैठकीच्या खोलीत आल्या आणि त्यांच्या बैठकीत सामील झाल्या. शरयू वडिलांना मुलीची व तिच्या शरयूची शरयूच्या वडिलांनी आपल्या मुलीची व तिच्या मैत्रिणींची ओळख करून पाहुण्यांना दिली व नवऱ्या मुलाची व नवऱ्या मुलाची व त्याच्या आईवडिलांची ओळख करून दिली. जुजबी गप्पा गोष्टी झाल्या, पण चहापाणी घेऊ प चहापाणी घेऊन झाले. वडिलांनी मग शरयूला सागर सागरला म्हणजेच नवऱ्या मुलाला दाखवा घर दाखवायला सांगितले, म्हणजे त्या दोघांना मोकळेपणाने बोलता यावे. शरयू सागरला घेऊन घराबाहेर घरासमोर असलेल्या त्यांच्या बागेत गेली. नीता, मीना तुम्ही पण या गं. तेव्हा सागरही म्हणाला म्हणाले, या ताई दोघी तुम्ही, आपण एकत्रच बोलू. मीना नीता बोलल्या, कबाब में हड्डिया नहीं बाबा, तुम्हीच चला. पण शरयू आणि सागर हट्टच केल्याने त्या दोघी पण त्यांच्या बरोबर बागेत गेल्या. बागेत गप्पा करत फेरफटका मारून तिथेच असलेल्या मोठ्या झोपाळ्यावर बसून झोके घेत चौघांच्या गप्पा छान रंगल्या. गप्पा एवढ्या रंगल्या की शरयू व सागर आपण एकमेकांना पसंत करायला भेटलोय हे विसरूनच गेले. नीता मीना कबाब में हड्डिया हड्डी क्यों म्हणत होत्या, पण त्या आजच आजचा समाज व त्या त्यात युवकांचे कार्य ह्या चर्चेत छान सा रमल्या. जणू शाळा कॉलेजमधल्या मैत्र मित्रमैत्रिणीच असं वाटत होतं. बराच वेळ झाला, शरयू सागर आले नाहीत म्हणून शरयूची आई त्यांना बोलवायला बागेत आल्या. त्या इकडे तिकडे बघत होत्या. तेवढ्यात त्या चौघांचा घेर जोराजोराने हसण्याचा आवाज त्यांच्या कानावर पडला. आवाजाच्या दिशेने त्या पुढे सरकल्या तर त्यांनी पाहिले की सागर त्या तिघींना काहीतरी विनोदी बोलून हसवत होता. त्या चकित झाल्या. तेवढ्यात सागरचे लक्ष त्याच्याकडे गेले त्यांच्याकडे गेले आणि त्याने इशाऱ्याने मुलींना सा सांगितले तेव्हा त्या भानावर आल्या. मीना शरयू व सागरला म्हणाली, अरे बापरे, तुम्ही पसंतीबद्दल काही बोललाच नाहीत. आता काकू मला काय मला आणि नीताला ओरडणार. शरयू तेव्हा शरयू म्हणाली, अरे तुम्ही पण मला कुठे सांगितले तुम्हाला जिजू आवडला की नाही ते. म्हणजे तुझ्या म्हणजे तुझ्या सॉरी तुमच्या मैत्रिणी माझे परीक्षण करणार होत्या. बापरे, वाट लागली माझी. सागर म्हणाला. खरं सांगू का, मला असले सोहळे मुळीच पसंत नाहीत. आजपर्यंत एकही मुलगी मी बघायला गेलो नाही. माझे आईबाबाच मुलीचे फोटो बघायचे, निवडायचे व स्वतःच मुलीकडे जाऊन ती तिच्या आवडीप्रमाणे आहे का बघायचे, त्यांच्या आवडीप्रमाणे आहे का बघायचे. मला वाटते तुमच्याकडे सुद्धा ते येऊन गेले असतीलच. मगाशी आपल्या दोघांचे बाबा जुनी ओळख असल्यासारखे वागत होते. जाऊ दे, मत माझं मत सांगतो. शरयू, तू मला पाहता क्षणीच आवडलीस. आता तुझी पसंती मीना आणि नीताला विचारतो. काय शरयूच्या खास मैत्रिणींनो, मी तुमच्या जिजू होण्यालायक आहे का?
चला आई तिकडे चला आई तिकडेच येतात. तुम्ही चार दिवसांनी कळवलं तरी चालेल हं. आणि हसून सागर तिथून निसटला. मीना व नीताने सुद्धा शरयूचा चेहरा बघून तिला सागर आवडल्याचं जा जाणले तरी तिला चिडवायच्या हेतूने त्या दोघी बोलल्या, चल काकूंना सांगूया, शरयूला मुलगा पसंत नाही. असे बोलून दोघी काकूच्या दिशेने निघाल्या. त्यांच्या मागे धावत शरयूने त्या दोघींना रोखले. अगं वेड्यांनो, मला विचारले तरी का? दोघी म्हणाल्या. तुला कशाला विचारायचं, आम्हाला आवडला नाही बाई सागर, किती बडबड करत होता आणि आम्ही पण बडबडलो आणि तुम्ही आम्ही पण बडबडलो ना त्याच्याबरोबर, मग त्यांनाच का दोष द्यायचा? असं होय, बरं काकू सागर पसंत आहे तुमच्या लेकीला. असं बोलून दोघी काकूकडे धावून गेल्या व त्यांना ही वार्ता सांगितली. शरयूच्या आईने प्रेमाने मुलीला जवळ घेतले, डोक्यावरून हात फिरवला. त्या म्हणाल्या, शरयू आम्हालाही सागर पसंत आहे, चल घरात जाऊन ही गोष्ट सांगूया. असे बोलून सगळी मंडळी घरात आली. आनंद वार्ता ऐकून घरातले सगळे आनंदित झाले. पुन्हा एकदा सर्वांनी मस्त चहा घेतला. साखरपुड्याच्या गप्पाही रंगू लागल्या. सागर, शरयू आणि तिच्या मैत्रिणी एकाच फील्डमधले होते, त्यामुळे चौघांच्या गप्पाही छान रंगल्या होत्या. दुसऱ्या दिवशी शरयू व सागरने परत भेटायचे ठरवले. तेव्हा सागर तिच्या मैत्रिणींना म्हणाला, येताय ना कबाब में हड्डी? त्याबरोबर सगळेच हसायला लागले. शरयूपेक्षा जास्त सागर शरयूपेक्षा सागर जास्त शिकला होता व तो वडिलांच्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्या डॉक्टर वडिलांच्या हाताखाली मेडिकलचे धडे गिरवत होता. शरयू व तिच्या मैत्रिणी आत्ताच एम बी बी एस झाल्या असल्याने त्यांची इंटर्नशिप वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये लागली होती. शरयूला सागरला शरयूने त्या त्याच्याच हॉस्पिटलमध्ये इंटर्नशिप करावी असे वाटत होते, पण त्याच्या वडिलांनी त्याला नकार दिला. ते म्हणाले, अरे शरयूला नंतर आपल्याच हॉस्पिटलमध्ये काम करावे लागणार, मग आता तिला दुसरीकडे वेगळा अनुभव घेऊ दे. अहो बाबा, तुमचे म्हणणे मला पटले, असे म्हणून त्याने वडिलां वडिलांचे म्हणणे मान्य केले. ठरल्याप्रमाणे सागर आणि शरयू दुसऱ्या दिवशी भेटले. खूप गप्पा टप्पा झाल्या. नंतर सागर शरयूला त्याचे हॉस्पिटल दाखवायला घेऊन गेला. तिथला स्टॉफ, ओ टी आणि वेगवेगळे वॉर्ड बघून व पेशंटशी बोलून तिला खूप बरे वाटले. पुढच्या महिन्यात त्यांचा साखरपुडा ठरला आणि तोही नीट पार पडला. अधूनमधून कामातून जरा वेळ मिळेल तसा तिच्या मैत्रिणी सकट सागरबरोबर बैठका व्हायच्या. व्यवसायाने डॉक्टर असल्याने चौघेही कर्तव्याला जप जागत होते. त्यामुळे भेटणे कमीच व्हायचे, पण फोनवर बोलणं व्हायचं. त्यांच्या लग्नाची तारीखही ठरली होती. सगळे छान सुरळीत चालले होते. लग्नाची तारीखसुद्धा जोरा तयारीसुद्धा जोरात चालली होती. नवरा नवरी व तिच्या मैत्रिणी मात्र त्यांच्या कामात दंग होत्या. वडीलधाऱ्यांच्या पसंतीने सगळी सगळी लग्नाची तयारी चालली होती. सगळे तयारी करण्यामध्ये व्यस्त होते.
एके संध्याकाळी नेहमीप्रमाणे सागर सागर हॉस्पिटलमधून बाईकवरून घरी निघाला होता. समोरून येणाऱ्या वाहनाच्या प्रखर लाईटमुळे त्याची गडबड झाली आणि काय होतंय हे कळायच्या अगोदरच सागरच्या समोरच्या कारने त्याला धडक दिली. तो दूर फेकला गेला व त्याची शुद्ध हरपली. आताच्या अपघाताची गोष्ट कळताच सगळ्यांनी सगळ्यांची धावपळ उडाली. सागरला जवळ असलेल्या त्याच्याच हॉस्पिटलमध्ये लोक घेऊन गेले. आपल्या मुलाला या अवस्थेत बघून या एका पित्याचे काय झाले असेल. पण त्याच्या वडिलांना डॉक्टर त्या पण त्याच्या वडिला त्यांच्यातला डॉक्टर लगेच जागा झाला आणि पेशंटवर त्यांनी उपचार सुरू केले. दुसऱ्या मोठ्या डॉक्टरांची मदत मदतीला बोलवले. एक ऑपरेशनही त्याच्यावर केले. चोवीस तासात त्याला शुद्ध यायला हवी, नाहीतर कोमात जाण्याची शक्यता वाढते असे मोठ्या डॉक्टरांनी सांगितले. शरयू, तिच्या घरचे व सागरची घरची मंडळी सगळे देवाचा धावा करू लागले, पण काही उपयोग झाला नाही. सागर कोमात गेला. शरयूवर दुःखाचा डोंगर कोसळला. सागरला शुद्ध कशी येईल ह्याचा अंदाज नव्हता. कधी येईल हा पण हे पण समजत नव्हतं. कमी जास्त वेळ लागू शकतो असे डॉक्टर म्हणाले. शरयूच्या घरचे तिचे लग्न मोडायला निघाले होते, पण शरयूने त्या गोष्टीला साफ नकार दिला. तिने आपली इंटर्नशिप सागरच्याच हॉस्पिटलमध्ये ट्रान्सफर करून घेतली. देवधर्म करण्याऐवजी ती हॉस्पिटलमधल्या सागरची व बाक बाकी रोग्यांची सेवा करू लागली. सागरला कधी शुद्ध येईल की येणारच नाही काही भरोसा नव्हता. तिचा मात्र पूर्ण विश्वास होता. सागरशिवाय ती कुणाचाच विचार करू शकत नव्हती. तिच्या घरच्यांनी तसेच मीना व नीतानेही तिला खूप समजवले, पण ती आपल्या विचारांवर ठाम होती. सागरच्या आईवडिलांनी तिला समजवले तिने तेव्हा तिने सांगितले, पप्पा, आपण सकारात्मक विचार करायला नको का? आपणच आशा सोडली तर सागर कसा उठेल? माझा ठाम विश्वास आहे सागर शुद्धीवर येईलच व त्याला उशीर लागत असेल तरी मी वाट बघायला तयार आहे. तिच्या या निश्चयामुळे तिची आणखी आणखी कुणी मनधरणी करायचा प्रयत्न केला नाही. दिवसामागून दिवस व महिन्यामागून महिने जात होते. नीताचेही लग्न जुळले. मीना नीता आपापल्या संसारातच रमल्या. शरयू मात्र सागरच्या सेवेत तत्पर होती. सागरचे वडीलही वडीलही तिचे सगळे आगळे वेगळे प्रेम पाहून देवाकडे धावा करत होते. शरयूला ते स्वतःच्या मुलीप्रमाणे वागवत होते. सागरमध्येही थोडा बदल डॉक्टरांना जाणवत होता. त्यांनाही आशेचा किरण दिसत होता. असे बरेच महिने झाले. शरयूच्या घरच्यांनी आता आशा सोडली होती. तिचे आईवडील स्वतःलाच दोषी समजत होते. तिच्या दोन्ही भावांचेही लग्नाचे वय उलटून गेले होते, पण त्यांच्या लाडक्या ताईची स्थिती बघून त्यांना संसारात पडावे असे वाटत नव्हते. असं म्हटलं जातं, भगवान के घर देर है मगर अंधेर नहीं है.
तसाच चमत्कार सम सागरच्या बाबतीत झाला. नेहमीसारखे सागरचे स्पंजिंग करून झाले. त्याची नेहमीची औषधे सलाईन बॉटलमध्ये घातली व सागरचा हात हाती घेऊन ती कुरवाळत होती. तेवढ्यात तिला त्याच्या बोटाची हालचाल जाणवली. तिला आनंद झाला. त्या आनंदाच्या भरात ती सागर सागर ओरडली. नर्स धावत आत आली. तिने मोठ तिने मोठ्या डॉक्टरांना बोलवले. त्यांनी तपासले. शुद्धीवर येण्याची लक्षणे पटली आणि स्वप्नात आप स्वप्नात आल्यासारखा सागर हळूहळू हालचाल व अस्पष्ट बोलू लागला. नंतर त्याने शांतपणे डोळे उघडले. समोर समोर शरयूला बघून त्याने गोड स्मित केले. शरयूचा विश्वास आणि सकारात्मक वृत्तीने ती आज जिंकली होती. सागर शुद्धीवर आल्याची बातमी कळताच सगळ्यांनी हॉस्पिटलमध्ये धाव घेतली. सर्वांचा आनंद गगनात मावत नव्हता. सागरचे वडील शरयूला म्हणाले, शरयू बाळ, तुझ्या पुण्याई तुझी पुण्याई थोर आहे. तुझी आणि सागरची ताटातूट कोणीच करू शकत नाही. देवालाही तू हार मानायला लावलीस. सागरला फक्त फो समोरून ब्राईट लाईटची गा गाडी आठवत होती. चार वर्ष झोपलेल्या सागरला ती कालचीच गोष्ट वाटत होती. शेवटी शरयूचा विश्वास जिंकला. तिच्या विचारावरून पटले, माणसाने कोणत्याही कठीण परिस्थितीत सकारात्मक विचार बाळगायला हवेत. विश्वास ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे अगदी निशुल्क असतं. कथा पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much.